काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, माजी मंत्री, भारती विद्यापीठाचे संस्थापक कुलपती, पलूस कडेगाव मतदारसंघाचे भाग्यविधाते व ताकारी म्हैसाळ आणि टेंभू सिंचन योजनेचे शिल्पकार स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम यांच्या लोकतीर्थ स्मारक लोकार्पण वर्षपूर्तीचा सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी त्यांच्या कार्याची उजळणी करत त्यांच्या सामाजिक, शैक्षणिक व ग्रामीण विकासातील योगदानाला श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. ग्रामीण भागाचे आयुष्य बदलून टाकणाऱ्या जलसिंचन योजनांपासून ते लाखो विद्यार्थ्यांसाठी शिक्षणाची दारे खुली करणाऱ्या भारती विद्यापीठापर्यंत प्रत्येक क्षेत्रात साहेबांचे दूरदृष्टीपूर्ण नेतृत्व अधोरेखित झाले. गाव तिथे ST योजना, सिंचन प्रकल्प तसेच बहुजन समाजातील विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठीची त्यांची तळमळ या कार्यांचा विशेष उल्लेख करण्यात आला. या सोहळ्यात माजी विरोधी पक्षनेते आमदार विजय वडेट्टीवार, माजी मंत्री Satej Patil, Krishna सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन इंद्रजित मोहिते, भारती विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर शिवाजीराव कदम, खासदार विशाल पाटील, श्रीमती विजयमाला कदम, माजी आमदार विक्रमसिंह दादा सावंत यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. स्वर्गीय डॉक्टर कदम साहेबांची जिद्द, तळमळ व कार्यपद्धती जनतेसाठी प्रेरणादायी ठरली असल्याचे या निमित्ताने मान्यवरांनी अधोरेखित केले. त्यांच्या विचारांचा आदर्श घेऊन समाजसेवा व जनतेच्या हितासाठी कार्यरत राहणे हीच खरी श्रद्धांजली असल्याचे मत यावेळी आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी व्यक्त केले. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि Agrani News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.